धाराशिवमधील येडशी येथे शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली होती, परंतु पोलिसांनी ही मिरवणूक अडवून ती बंद पाडली होती. यामुळे गावकऱ्यांच्या भावना दुखावल्याने काल ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देऊन संबंधित पोलीस निरीक्षकांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. तर आजपासून येडशी गाव बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय देखील घेण्यात आलाय. तर दुसरीकडे पोलिसांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मिरवणुकीत काही जण हुल्लडबाजी करत असल्याचं दिसून आलं होतं, त्यामुळे डीजे बंद करण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केल्याचं सांगितलं.
काय घडलं होतं आज येडशी बंद आहे, नेमकं काय प्रकार घडला होता?
प्रकार असा होता की एकवीस तारखेला आमची shivjayanti होती सार्वजनिक, आणि सार्वजनिक shivjayanti असल्यामुळं सर्व उत्साह आनंदात होता सर्व येडशीकरांचा. आणि जयंती व्यवस्थित मार्गदर्शन झालं, व्यवस्थितशीर निघाली, खालपर्यंत आली शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत. आणि घटना अशी घडली की कानगुडे साहेब म्हणून पी आय आहेत ग्रामीण पोलीस स्टेशनला नवीन आलेले, त्यांनी साध्या ड्रेसवर आल्यामुळे काय झालं, आमच्या काय बांधवांना शिवजयंतीतल्या काय माहीत नव्हतं की ते साहेब आहेत म्हणून नवीन. आणि काय बांधवां त्यांनी गाडीची चावी वगैरे काहीतरी काढून घेतली आल्या आल्या डी जे ह्याची आपली, आणि चावी काढून घेतल्याच्या नंतर असं घडलं की आमचे काय बांधव तरुण मुलं किंवा जाणती माणसं विचारायला गेले की बाबा आमचं तुम्ही मिरवणूक का बंद केली, तर त्यांनी म्हणले तुमचा टाईम संपत आलेला आहे, तुम्ही मिरवणूक बंद करा. आणि धक्काबुक्कीचा प्रकार पोलिसांनी घडवला आणि शिवाजी महाराजाचा फोटो वगैरे पाडायचा प्रयत्न करून म्हणजे आमच्या अपमान केला राजांचा. छत्रपती हा परवानगी रिक्षा दिली होती, परंतु त्यांनी येऊन मोगलाईसारखं राज्य करून आमच्यावर केलेला अत्याचार आहे.
मिरवणुकीला परवानगी काढली होती का आता?
त्या त्यामुळं
मिरवणुकीसाठी वेळ कितीचा दिला होता
वेळ दिलता त्यांनी दहाचा.
आणि हा प्रकार किती वाजता घडला?
हा प्रकार नऊ साडेनऊ वाजताच गवसाला घर घडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात मिरवणूक आल्याच्या नंतर गणपती मंदिरापाशी घडला हा प्रकार.
काल एकवीस तारखेला आमच्या परवा दिवशी सॉरी परवा दिवशी एकवीस ब एकवीस तारखेला येडशी इथे shivjayanti मिरवणूक होती. मग मिरवणूक हे व्यवस्थित चालू होती. त्यानंतर नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय म कानगुडे साहेब हे अचानक सिव्हिल ड्रेसवर आले आणि त्यांनी चालू गा जे गाड्या आहेत म्हणजे त आपल्या बँडच्या त्या गाड्या आहेत त्यांच्या चाव्या काढून घेऊन बंद करायला लावले. मग इथून लोकलचे जे आपले स्थानिक स्थानिक आहेत त्यांनी विचारणा केली, बाबा सर टाईम आम्हाला दहाचा दिला आहे तुम्ही, त्यानंतर तुम्ही साडेनऊलाच मग गा गाड्या बंद करताय, मग हे बंद करताय. आम्ही येशी म्हणजे आमच्या येशीत मिरवणुकीची आम्ही सांगता करतो आणि त्या महाराजांची आरती करून आम्ही सांगता करतो. तर ते साहेब कोणत्याच प मनस्थितीत ऐका ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. त्यांनी मामा पोरांच्या हातात महाराजांचे काही बॅनर्स ते होते ते असे फेकून दे दिले आणि काही आव आवारच्या शब शब्दात सगळ्या ग्रामस्थांना बोलले. आणि मग त्यानंतर थोडंसं द- तिथं थोडंसं का गोंधळ झाला. गोंधळ झाल्यानंतर सगळ्या गाड्या फिड्या घेऊन गेले आणि त्यानंतर रात्री पहाटे अ, एक चार पाचच्या दरम्यान त्यांनी गावातील काही अ, तरुण, एक पाच सात तरुण आणि इतर तीस चाळीस जणं अशा त्या- अशा अशा जणांवर गुन्हे दाखल केले. ते गुन्हे तीनशे आठ, अ, तीनशे त्रेपन्न अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही येडशी गाव हे बंद ठेवलेलं आहे आणि हे बेमुदत चालणार आहे. जो जोपर्यंत आमच्या तरुणांचे गुन्हे मागे घेतले जात नाहीत किंवा त्या आणि त्या पी आयची ग्रामीण पोलीस स्टेशनवरून बदली होत नाही तोपर्यंत आमचं गाव बेमुदत बंद होईल आणि उद्यापासून विविध आंदोलनं चालू होतील त्याच्या विरोधात.
आपली मागणी काय आहे नेमकी आता?